त्यांच्यासोबत इथून आलात, ते कुठे होते काय नक्की इतके दिवस?
काय सांगता येणार नाही आम्हाला. आम्ही सकाळी न्यूज बघितली, त्यामुळे आम्ही हजर झालो.
नाही, पण तुम्ही कराड यांच्यासोबत आला ना सगळे?
आपण पाहिलं असेल.
कुठे होते एवढे दिवस सगळे? एवढे दिवस कुठे होते सगळे नक्की? कराड यांच्यासोबत काही व्यक्ती आले आहेत, त्या नक्की काय म्हणतात बघूया. एवढे दिवस कुठे होते?
गाडीमध्ये
एवढे दिवस कुठे होते, काय झालं नक्की?
कुठं इतके दिवस?
तुमचं नाव सांगा.
मारणार का? आम्हाला पुन्हा पकडलंय, पुन्हा पकडलंय मला.
बरं ऐका, नक्की कुठे होते इतके दिवस तुम्ही सगळे सोबत आले, काय झालं? तुम्ही बसा मध्ये.
सोबत मी आम्ही नाही सोबत आम्ही नाव
तुम्ही त्या गाडीवर अरे तुम्ही घेऊन आलात त्यांना? पोलीस कराड यांच्यासोबत आले, सगळ्यांना घेऊन चाललेत खरं तर. काय झालं नक्की?
आम्ही सामान्य कार्यकर्ता आहे. मी आज माझा वाढदिवस असल्यानिमित्त मी काल आळंदी इथे दर्शनासाठी आलो होतो आणि टीव्हीवर बातमी ऐकल्यामुळे आम्ही इथं, म्हणजे मी स्वतः आणि माझा एक मित्र, आम्ही फक्त इथं बघायला आलतो.
पण त्या गाडीवरून तुम्ही उतरलेलं दिसलं आम्हाला.
कोणतं? नाही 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 नाही, बघा ना तुम्ही एवढे कॅमेरे, नाही नाही, एक सुद्धा मी गाडीतून फाशी द्या वाटलं तसं.
हा चला.
आमचा संबंध आम्ही सामान्य, आम्ही आलो ट्रॅव्हल्स ना,
हो, आम्ही
बरं तुम्ही
आम्ही आळंदीला दर्शनाला आलतो, इथं बघण्यासाठी आलतात,
आले कुठून पण तुम्ही गाव
आम्ही परळीतून आलेले आहेत. आम्ही आमच्या कामानिमित्त आलेले इथं.
बघण्यासाठी आलतात आम्ही.
आमच्या दैवताला आम्हाला टीव्हीवर समजलंय. आम्हाला टीव्हीवर समजलं.
त्यांना दैवत म्हणतात.
हो, आमचे दैवत नाही, आमच्या परळीचे दैवत आहे ते.
तुम्ही बाहेरून आला ना, मग सीआयडी ऑफिस मध्ये कशासाठी आला होता?
हो,
त्यांना खंडणी मागितली ना त्यांनी.
आम्ही आम्हाला समजलं इथं टीव्हीवर, आम्हाला इथं टीव्हीवर संपलं.
कार्यकर्ते आहोत, आम्हाला एवढं पुढाऱ्यासारखं त्रास देऊ नका.
आम्ही पुढारी नाहीत, आम्ही एक कार्यकर्ते इथं. काल होतात, उद्या होतात, कायम राहणार.
मोबाईल उचल, भांगे भांगे भांगे. बरं काय झालं नक्की?
हा,
तुम्ही सोबत आला होता?
नाव काय नाही.
नाही, तुम्ही सोबत आला होता ना त्यासोबत?
नाही नाही, आम्ही सोबत नाही आलेलो, आम्ही दुसऱ्या कामासाठी आलेलो आहे आमच्या.
हा, मग तुम्ही, हा पण तुम्ही सगळ्या परळीवरून आला, मग गाव कोणतं तुमचं?
नाही नाही, मी पाथर्डीच आहे.
हा बरं, पाथर्डीचे.
पाथर्डी.
हे कुठले आहेत?
हो, काय सांगता येणार नाही.
बरोबर, ठीक आहे, चलो.
काय झालंय म्हणजे वेगवेगळ्या लोकांशी बोलतोय आपण इथे, पण ते काय
त्यांच्यावर खून केल्याचा आरोप आहे. इतके दिवस फरार होते ते.
हा
नाही, फरार नव्हते ते.
मग कुठे होते?
कुठे होतं मग?
काय सापडत नव्हते? त्यांच्या पत्नीची देखील पोलिसांनी चौकशी केली.
कुठे होतं मग एवढे?
त्यांच्या पत्नीची पोलिसांनी चौकशी केली तेव्हा कुठे सरेंडर झाले?
आता वेगवेगळ्या ठिकाणून गाड्या येत आहेत, त्या निघतायत आणि walmik karad अखेर आता दाखल झालेत असं दिसतंय. एक महत्वाचं काय या सगळ्यामध्ये की काय झालं, तुम्ही पण तिकडे आला होता आता, तुम्ही पण आला होता आता तिकडे, नक्की काय झालं?
हा? नाही नाही, परळीहून आलो होतो, तर आम्हाला माहीत झालं वाल्मिकांना सरेंडर होणार आहेत.
हा हा
व आता त्यांच्या भेटीसाठी आलो, दुसरं काय.
नाही नाही, पण तुम्हीच तर सोबत त्यांना घेऊन आला ना.
इतके दिवस अण्णा कुठे होते? काय माहिती याच्याविषयी आपल्याला?
नाही नाही नाही, देवाला होते एवढं माहिती होतं आम्हाला फक्त.
बरं, पण काय फरार का होते?
पण
इतके 20 दिवस सापडले पोलिसांना ते.
नाही नाही, काय पण म्हणजे एवढ्या मोठ्या प्रकरणामध्ये ते फरार होते.
आता काय करणार, आता काहीतरी राजकीय दडपण आलं त्यांच्यावर.
नाही, परंतु तुम्ही ज्यांचं समर्थन करताय ते walmik karad यांच्यावर खंडणीचा आरोप आहे, खून
बाजूला जरा
खोटा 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 आहे ते.
केला असा देखील आरोप आहे.
हा
खोटा आरोप.
हा,
इकडं बघा, बबन गीते हा बापू आंधळे सरपंच खून प्रकरणामध्ये 6 ते 7 महिने झालं फरार आहे. त्याच्या बाबतीमध्ये एवढी तीव्रता का नाही जी तीव्रता ह्या प्रकरणात बी तीव्रता दाखवली का?
त्याचं तर कुणी काय बोलत नाही, फक्त
ह्याच्यात काही अडचण नाही, कारण हे सरकारी मामला आहे. पण एकाला वेगळा न्याय आणि एकाला वेगळा न्याय हे देऊ नका.
एवढे चमत्कार आहे.
मी इथं यायचं कारण फक्त एवढंच आहे की माझ्या मुलीच्या हृदयाचं ऑपरेशन असताना अण्णांनी मला वैयक्तिक दवाखान्याची मदत केली होती आणि त्यामुळे मी आज इथं आलेलो होतो.
तर आपण पाहू शकता walmik karad जे
बरं ठीक आहे, ओके, तुम्ही मदत म्हणून आला. मला सांगा आता त्यांच्यावर गुन्हे ते तर गंभीरच आहेत ना? बरं, याच्या आधी पण गुन्हे दाखल झालेत की?
नाही नाही, खोटे आहेत ते, काहीच नाही.
अहो खोटे कसं काय,
पहिले नाही.
कोणत्याच निकालाचा
कोणते झाले सांगा ना, कोणते
ह्याच्या आधी पण गुन्हे आहेत ना दाखल त्यांच्यावर.
पेंडिंग आहे.
कोणते झाले सांगा, कोणतंच झालं नाही.
त्यांच्यावरती ऐका, आता हा खंडणीचा आत्ता लागलाय, हा हा, त्याच्या आधी पण त्यांच्यावरती जमिनींचे विषय वगैरे याच्यावरती आहेत ना गुन्हे दाखल?
सामाजिक कार्यकर्ते आहेत वाल्मिकांना. हा, दुसरे सांगा ना. नाही नाही, एक सुद्धा नाही, एक सुद्धा नाही.
हा नाही गुन्हे दाखल.
हा, आता हे फक्त बोलतात, पुरावा दाखवा म्हणावं त्यांना वाल्मिकांनाच्या वर.
हा बरं ठीक आहे, आता मला सांगा, तुम्ही मला म्हणताय की तुम्ही इथे होता म्हणून तुम्ही इथे भेटायला आला, तुम्ही हे इथे येणार हे कोणी सांगितलं तुम्हाला?
हा हो, आम्हाला असं माहिती आता परळीमध्ये कार्यकर्ते आहेत आम्ही, आता कुठून ना कुठून तरी कळणारच ना.
टीव्हीच्या माध्यमातून कळालं ना, टीव्ही माध्यमातून मिळालं,
हा
आम्ही एकदम वाल्मिकांनाचे एकदम हाडाचे कार्यकर्ते. माझ्या मुलाला MBBS लावले.
मग हाडाचे कार्यकर्ते म्हणूनच तुम्हाला माहित असेल ना, तेच तर म्हणतोय मी.
नाही नाही नाही, हा बातम्या येत होत्या,
मीडियाच्या माध्यमातून कळालं ना आम्हाला. मीडियावर बातम्या पण येत होत्या ना.
हा
असं कसं कळणार आहे असं?
मनानं कसं कळलं आम्हाला?
हा
नाही, पण तुम्ही हाडाचे कार्यकर्ते म्हटले तर तुम्हाला माहित असेल ना कुठं होतं अण्णा?
नाही नाही, अण्णा कुठं होते, देवाला गेले ते एवढं माहिती होतं आम्हाला.
नाही नाही नाही, काहीच माहित नाही, काहीच माहित
फरारी बिरारी हा
हा मग कुठे ते उज्जैनचा फोटो टाकला तो, तो कुठला उज्जैनचा फोटो तो?
कुठं काय झालं?
तुम्ही बरोबर आलात त्यांच्या?
मी देवदर्शनाला आलो होतो.
नाही नाही, त्यांच्या बरोबर आलात तुम्ही.
नाही, नाही त्याच्यासोबत नाही, पाठीमागं होतात आम्ही बघायला
नाही नाही नाही, मी नाही. हा
कुठं ते आरोपी आहेत का?
आलो.
त्यांच्यावर आरोप केला जातो, आरोपी आहेत का ते?
नाही नाही, खोटं आहे ते.
खोटं आहे,
मग का आरोप करतायत?
अहो तुम्ही त्यांच्या गाडीमधून उतरला ना?
वाल्मिकांना हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि हे सगळ्यांना देखवलं नाही राजकीय लोकांना, त्याच्यामुळे त्यांच्यावर नाव घ्यायले ते, काहीच विषय
हो, पण का
बघा आरोप झाले म्हणजे काय, आता आग लागली तर कुठेतरी धूर निघाला असेल, ठिणगी तर पेटली असेल की.
नाही. पंकजाताई आणि dhananjay munde मंत्री झाल्यामुळं वाल्मिकांना ते हे करायलेत आणि ह्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांनी हे आरोप घेतले.
जाळण दूर त्यांचा निघत आहे विरोधकांचा.
तर
कोण बंदूक ठेवतोय?
आता हे जे आमच्या ह्याच्यातले आमदार आहेत बीड जिल्ह्यामधले, जे
पण
कोण कोण?
आहेत ते जे आता हा त्यांना ते आता हे ह्यांचं ते देखवणार ना आता ह्याच
का करतात मग हे आमदार का करतात? ते लोकप्रतिनिधी लोकांनी निवडून
बरं ठीक आहे, ऐका, तुम्ही कार्यकर्ते आहात म्हणून विचारतो, ते राजकीय आरोप सगळे बाजूला जाऊ दे. गुन्हा दाखल झाला तो तर पोलिसांनी केला ना, ते तर खरं ना सगळं? मग
खोटा गुन्हा आहे ते, गुन्हा खोटा आहे.
गुन्हा पण खोटा आहे, पण त्याचे एव्हिडन्सेस घेऊन मग केलं ना.
कोणता एव्हिडन्स असलं तर आम्हालाही मान्य ना.
न्यायालय नाही देईल ना, न्यायालय नाही देईल.
नाही ना, एव्हिडन्स जर असेल तर आम्हालाही मान्य आहे त्यांचं.
हा,
काय एव्हिडन्स नाहीतच त्यांनी काही.
तुम्हाला सांगितलं होतं का तुम्हाला इथे येणार?
ज्या दिवशी गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना त्या उज्जैनला होते. आता
नाही ती तर स्टोरी दिसते त्यांची.
जे गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना उज्जैनला होते. आता ते 302 मध्ये काय तिथं उज्जैनहून चाकू मारला.
नाही चला ठीक आहे, आता इतके दिवस कुठे होते मग?
त्यांनी काही म्हणताय, त्यांनी काही केलंच,
आता देवाला होते, कुठं होते माहित नाही आम्हाला.
त्यांनी काही केलंच नाही तर इतके पोलिसांपासून ते पळत का होते walmik karad?
कोण अहो कुणी भेणारच ना. नवीन काहीतरी आरोप आता 302 करा, कुठं फाशीत द्या, कुठं काही म्हणाल्यावर माणूस भेणारच ना.
नाही, परंतु जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी वाल्मिक कराडला सिरियल किलर म्हटलंय, त्यांनी अनेक खून केले असं देखील म्हणाले ते.
पण दोन दोन कॅबिनेट मंत्र्यांचे ते आहेत ना जवळचे.
खोट आहे ते. मी किशोर फडचा भाऊ आहे,
करमुसे प्रकरणामध्ये हा हा
बरं,
माझ्या भावाचा मर्डर झालेला, मी किशोर फडचा भाऊ आहे.
हा हा
त्याच्यामध्ये बबन गीते आता डबल मर्डर केलेला 6 महिन्यापूर्वी, त्याचं नाव होतं ह्याच्या घरात.
माझ्या घरावर संघटित गुन्हेगारी पद्धतीनं 50 जणांनी माझ्या घरावर हल्ला करून गरोदर स्त्रीला मारून बबन गीते ते आहेत.
हा ते सोडून दिले. जितेंद्र आव्हाड त्याची बाजू घेते,
आणि आता 10 वर्षानंतर मी माझी केस चालू असून आता बोर्डावर माझी केस आलेली आहे.
मग तुम्हाला काय वाटतंय,
जितेंद्र आव्हाड
तर बबन गीते खरा संघटित गुन्हेगारीचा बादशाह आहे बीड जिल्ह्यातला.
तुम्हाला काय वाटतंय walmik karad यांच्यावर खोटे आरोप का केले जातात असं तुम्हाला वाटतं?
खोटे आरोप फक्त एकामुळे की एकतर सामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आणि त्यामुळे लोकप्रियता जास्त वाढलेली आहे आणि ती लोकप्रियता आमदाराला सुद्धा जड पडते, त्याच्यामुळे त्यांनी ते हे विषय आमदार हे सगळे जे विरोध आता सध्या करत आहेत नाव घेऊ घेऊ ते
कोण आमदार, कोण आमदार?
धनंजय मुंडेला जड पडते का?
आमदार
ते परळीचे आमदार आहेत.
dhananjay munde साहेबाला नाही, dhananjay munde साहेबांचे कार्यकर्ते त्यांना आणि मुंडे साहेबांनाच आनंद वाटतो त्यांचा कामाचा, द्वेष
काम करते, जनतेचं काम करतात बीड जिल्ह्यामध्ये.
dhananjay मुंडेवरती राजकीय आरोप होत आहेत, त्यांना वाचवलं जातंय, तुम्हाला काय वाटतं?
कोणाचा वाटत नाही. नाही नाही खोटे.
खोटं आहे ते, खोटं आहे साहेब. साहेबाचा तर काही संबंधच
फक्त एक असा विषय झालाय, एक सध्या तुम्हाला बीड जिल्ह्याची स्थिती सांगतो. आधी म्हणले की कोणता घुले मास्टर माइंड आहे, त्याच्यानंतर म्हणले विष्णू कोणता तरी चाटे मास्टर माइंड आहे, पुन्हा अण्णा, पुन्हा त्यानंतर dhananjay munde साहेब आणि त्यानंतर वंजारी समाजाला टार्गेट करले सध्या लोक.
नाही एक मिनिट, तुम्ही आता नाही नाही, हा मूळ मुद्दा समाजाचा नाहीये, मूळ मुद्दा हा गुन्हेगारीचा आहे.
मला एक सांगा, Santosh Deshmukkh हत्या झाली की नाही?
कसं आहे, कोणत्याही समाज असला तरी आरोपी आणि गुन्हा गुन्हा आहे ना.
जी हत्या झाली ती दुःखदायी आहे आणि त्याचा आम्ही ओबीसी म्हणून सुद्धा असं नाही की कोणतं ते मराठा समाजात होते, आमचे ते बंधूच होते, पण त्यामध्ये वाल्मिक अण्णा यांचा काही संबंध सध्या तरी आम्ही
मान्य आहे आम्हाला.
जे
कार्यकर्ते म्हणून आम्हाला माहिती.
ते परळी
आरोपींना अटक केलंय ते आरोपी वाल्मिक कराड यांच्या जवळचे आहेत की नाही?
हा
त्यांच्यासोबत
खोटं आहे ते.
ते खोटे आहे, आणखीन ते निष्पन्न
उठत बसत होते की नाही?
walmik karad सामाजिक कार्यकर्ते आहेत, साहेबाचे पी आहेत ते.
झालेलं नाही. सामाजिक कार्यकर्ते ते. आणि फोटोचा विषय राहिला तर माननीय शरद पवार साहेबांसोबत सुद्धा वाल्मिक अण्णाचे फोटो आहेत,
कोण आता आम्हाला मीडिया मार्फत सगळं माहिती पडलं.
नाही फोटो ऐका ऐका बरं ठीक आहे, walmik karad आले, बाकी त्या प्रकरणातले आरोपी कुठे माहिती का तुम्ही?
त्याच्यामुळे फोटोमुळे तुम्ही त्यांना गुन्हेगार समजू नका.
तसं कार्यकर्ते तुम्ही तर त्यांना
नाही नाही नाही,
नाही ना, ते आमचे कार्यकर्तेच नाहीत ना,
प्रोटेक्ट करत होता की आता.
कोणाला?
ते आमचे कार्यकर्तेच नाही.
ते आमचे कार्यकर्तेच नाहीत आरोपी.
आमच्या एका ओळखीच्या व्यक्तीला तिथं पत्रकाराच्या गाड्यात तो घाबरल्याहून झाला, म्हणून आम्ही त्याला बाजूला काढत होतो. बाकी काही
नाही नाही नाही.
नाही. नाही, आम्ही ज्या वेळेस टीव्हीवर बातमी पाहिली का काही वेळाने अण्णाजी हजर होणार आहे, त्यामुळं आम्ही काय विषय आहे ते पाहायला आलो. आम्ही अहमदनगरहून आलो. लवकर नाही, 1.5-2 तास झाले बातमी चालू आहे टीव्हीला. नाही, ती बातमी साफ चुकीची आहे आणि असं कुठलंही नाही, असं चुकीचं आहे, ती माहिती पूर्णपणे चुकीची आहे.